सत्यशोधक अण्णा भाऊ साठे स्मारक प्रतिष्ठानच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. मागासवर्गीय कुटुंबियांच्या शेतजमिनीकडे जाणारा शेतपाणंद रस्ता खुला करण्याची मागणी. शेतजमीन बळजबरीने विकत घेण्याच्या उद्देशाने त्रास दिला जात असल्याने कारवाई करावी अशी मागणी. भाळवणी ते ढवळपुरी रस्त्यालगत असलेल्या मागासवर्गीय कुटुंबियांची शेतजमिनीकडे जाणारी शेतपाणंद रस्ता खुला करून देण्याची मागणी सत्यशोधक अण्णा भाऊ साठे स्मारक प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आली आहे. सदर मागणीचे निवेदन प्रभारी निवासी जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं होतं आणि शेतजमीन बळजबरीने विकत घेण्याच्या उद्देशाने मागासवर्गीय कुटुंबियांना त्रास दिला जात असल्यानं त्रास देणाऱ्या व्यक्तींवर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून रस्ता खुला करून देण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करताना सत्यशोधक अण्णा भाऊ साठे स्मारक प्रतिष्ठानचे अध्यक्ष नामदेवराव चांदणे, रामदास साळवे, संतोष शेलार, राजेंद्र अल्हाट, सूर्यभान वैराळ, बापू साळवे आदी उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की भाळवणी येथे मागासवर्गीय वैराळ कुटुंबीय शेती व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करत आहे. मात्र ढवळपुरी येथील काही धनदांडगे व्यक्ती त्यांना शेतजमीन विकत देत नसल्याने वैराळ यांना विविध कारणांनी त्रास देत आहेत. कोणत्याही कारणाने भांडण करणे, जीवे मारण्याची धमकी देण्याचे प्रकार करत आहेत. नुकतेच वैराळ यांच्या शेतीचा रस्ता त्यांनी दगड आणि काटे टाकून अडविला आहे. भाळवणी ते ढवळपुरी जाणारा रस्ता वैराळ वस्तीजवळ बंद करण्यात आला असून वैराळ कुटुंबियांच्या वस्तीवर कोणतेही वाहन येऊ शकत नाही. भाळवणी ग्रामपंचायतीने दलित विकास निधीतून वैराळ वस्तीसाठी 5 लाख रुपये मंजूर करून रस्त्याचे काम सुरू केले आहे. परंतु सदरील धनदांडग्या कुटुंबियांनी रस्त्याचे काम बंद पाडून रस्ता अडविला असल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आला आहे.
चांदणे, अध्यक्ष, अण्णा साठे स्मारक समिती. आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 19/6/2025 रोजी वैराळ मागासवर्गीय हिंदू मांग समाजाचे वैराळ कुटुंब यांचा रस्ता अडवल्याने या ठिकाणी त्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही सकल मातंग समाजाच्या वतीने, वैराळ कुटुंबाच्या वतीने आज आम्ही आमरण उपोषण करत आहोत. जोपर्यंत आमरण आपल्या रस्ता खुला होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण परत होणार नाही. भाळवणी ते ढवळपुरी हा पाणंद रस्ता फार वर्षापासूनचा जुना आहे आणि तो रस्ता ग्रामपंचायत भाळवणी यांनी 5 लाख रुपये मंजूर करून तो रस्ता चालू केला होता. परंतु समाजकंटक मराठे हिराबाई रावसाहेब, समाजकंटक भाऊसाहेब रोकडे यांनी तो रस्ता अडवून त्या ठिकाणी काटे दगडं टाकून अडवलेला आहे. मुद्दा मागासवर्गीय लोकांना त्रास देण्याच्या हेतूने हे काम केलेलं आहे. परंतु आमचं शासनाला एवढं असं म्हणणं आहे की दिनांक आम्ही 9 तारखेला आपल्या कार्यालयासमोर कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे तहसीलदार, पोलीस स्टेशन, गटविकास अधिकारी पारनेर यांनासुद्धा निवेदन पोहोचलेलं आहे. परंतु या शासनाने 9 तारखेच्या निवेदनाला केराची टोपली समजून ही कागदं फेकून दिलेले आहेत असा आमचा दावा आहे. जर त्यांना समजा समाजाची मागासवर्गीयाची कळकळ असती तर त्यांनी ताबडतोब रस्ता खुला करून आज या उपोषणाची वेळ बसण्याची आली नसती. परंतु आमचं असं म्हणणं आहे, ज्या समाजकंटकांनी या रस्ता अडवला त्या समाजकंटकावर अट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. भविष्यामध्ये त्यांनी या वैराळ कुटुंबाला नव्हे तर इतर कोणत्याही मागासवर्गीय व्यक्तींना त्यांच्या वस्तीमध्ये जाण्यासाठी रस्ता अडवू नये अशी आम्हाला कलेक्टरतर्फे लेखी पत्र दिल्याशिवाय आम्ही उपोषणापासून परावृत्त होणार नाही. जय लहुजी, जय भीम, जय भारत.
वर्ष झाले तर आम्ही तिथं आलेलो आहे, जमीन घेतली तसं त्या माणसाने आम्हाला इतका वैताग दिलेला आहे. रस्ता सुद्धा नाही ना तो माझा त्याचा ॲक्सिडंट झाले, पाय मोड्या आज सध्या घरात आहे, त्याला न्यायला सुद्धा गाडी येत नाही. आम्हाला अजिबात रस्ता नाही, काय नाही. दोनदा खांद्यावर घेऊन सनी रस्त्याला नेऊन पर दवाखान्यात नेलेले. आता डॉक्टरचे 4 फोन झाले तरी त्याला नेता ना. आता ह्यो पाऊस चालू आहे ना याच्या अवघाने, मग हे रस्ता आम्हाला खुला करून द्यावा. हा मग तर येतच नाही ना. मग हे असं आमच्या काय असे ट्रॅक्टर बिक्टर.
आजचं जे उपोषण आहे ते भाळवणीतील वैराळ कुटुंबासाठी सर्व समाज बांधव या ठिकाणी जमले आहेत. या समाजाच्या वतीने वैराळ कुटुंबाच्या न्यायासाठी या गेले 10 दिवसापूर्वी जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही पत्रव्यवहार केला होता आणि त्यानंतर आम्ही तहसीलदार BDO साहेब असतील यांना त्या पत्रव्यवहाराच्या प्रती दिल्या होत्या. कारण तालुक्याच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही हे पत्र दिलं. आम्हाला समाजाच्या दृष्टीने असं वाटलं होतं का तालुका प्रशासनावर लवकरात लवकर कारवाई होईल आणि आम्हाला न्याय मिळेल, परंतु 8-10 दिवस लोटून गेले तरी तालुका प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं तिथं कारवाई केली नाही किंवा प्रत्यक्ष येऊन त्या कुटुंबाला भेटले नाही. याचा अर्थ तालुका प्रशासन मातंग समाज, दलित समाजाला न्याय देण्यासाठी थोडंसं कुठंतरी अडचणीचं वाटतं त्यांना. त्यामुळं नाविलाजास्तव आम्हाला आज या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलं आहे आणि प्रशासनाला, जिल्हाधिकारी साहेबांना आमची एक विनंती आहे, तात्काळ तो रस्ता लवकरात लवकर मोकळा करावा, नाही तर अन्यथा याही ठिकाणी आम्हाला जर न्याय जर मिळाला नाही तर आम्ही आमचा धडक मोर्चा मंत्रालयावर नेऊ आणि त्या ठिकाणी आम्ही न्याय मागू, अशी आम्ही समाजाच्या वतीने ग्वाही देतो. जर न्याय जर नाही मिळाला तर त्याच्यावर आम्ही पुढचं प्रक्रिया करू. या वैराळ कुटुंबाला खऱ्या अर्थानं न्याय मागण्यासाठी अखिल मातंग समाज चळवळ असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठान असेल, मानवहित लोकशाही पक्षाचे कार्यकर्ते असतील, या सर्व कार्यकर्त्यांनी या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहण्याचं मानस केलं आहे. आणि या सर्वांच्या मदतीने जर या ठिकाणी आम्हाला जर न्याय जर मिळाला नाही तर मंत्रालयावर आम्ही मोर्चा काढू आणि न्याय मागू, एवढी विनंती करतो.
आमचा शिवप रस्त्याचा प्रश्न जवळजवळ 35-40 वर्षापासून चालू आहे. आमचा शेजारी शेतकरी आम्हाला कंटिन्यू त्रास देऊन अतिक्रमण करून शिवरस्ता हा काय आम्हाला खुला करून देत नाही. तात्काळ तहसीलदार किंवा कलेक्टर साहेबांनी येऊन हा शिवरस्ता तातडीने खुला करून द्यावा. आम्हाला शेतीतला माल किंवा आमचे जनावरं, शेळ्या मेंढ्या चारण्यासाठी आम्हाला पलीकडे रान असल्यामुळं नेता येत नाही. तो रस्ता तातडीने सरकारने, प्रशासनाने दखल घेऊन लवकरात लवकर खुला करून द्यावा ही विनंती.
तालुका अध्यक्ष पारनेर. आज या ठिकाणी भाळवणी रस्त्याचे काम जे बंद पडले, नागबेनवाडी ते ढवळपुरी हा शेतपानमनचा रस्ता आहे आणि तो गेल्या 35 ते 40 वर्षापासून तो रस्ता तिथे आहे, परंतु 3 ते 4 महिन्यापासून तो रस्ता अज्ञात व्यक्तींनी बंद केलेला आहे आणि तो रस्ता अडवण्याचे काम म्हणजे काहीतरी जाणीवपूर्वक हा रस्ता अडवलेला आहे आणि तिथे काम चालू असताना तो रस्ता तिथे दगडे आणि काटे तिथे टाकून ते रस्ता अडवला गेलेला आहे. परंतु समजा त्या वैराळ कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण, सर्व बांधव, मातंग समाज सर्व बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. आता तुम्हाला सांगायचं झालं तर त्या ठिकाणी वैराळ कंपनी रात्रीचे तिथं गाडी त्या रस्त्यावर जात नाही आणि जर रात्रीचं काही जर असं काही घटना जर घडली तर त्या तिकडून जायचं कसं हा त्यांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असन का तिथून समजा एखाद्या आजारी पडलं तर त्यांना कसं घेऊन जायचं हेही एकदम त्या रस्त्याची दुरावस्था आहे. आणि त्या ठिकाणी त्या शेतपानमनचा रस्ता त्या कलेक्टर साहेब आणि तहसीलदार मॅडम यांनी दक्षता घेऊन त्या ठिकाणी तो रस्ता खुला करावा अशी सर्व सकल मातंग समाज बांधव पारनेर यांच्या वतीने मी मागणी करतो आणि थांबतो. जय लहुजी.